नमस्कार, मी Vijaya Waman. Ahmednagar जिल्हा, या जिल्ह्यात 12 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील दक्षिणेतील 6 विधानसभा मतदारसंघ, ज्यात नगर शहर, श्रीगोंदा, पारनेर, कर्जत जामखेड, पाथर्डी शेवगाव, राहुरी या मतदारसंघांचा समावेश आहे. लोकसभेला झालेला सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके असा सामना आणि विखेंना पराभूत करण्यामागे कुठेतरी भाजपाचेच नेते होते आणि तोच बदला विधानसभेला घ्यायचा. त्यासाठी आता विखे पाटील सुद्धा या 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि त्याच उद्देशानं पुन्हा एकदा विखे पॅटर्न इथे पाहायला मिळू शकतो. तिकडे सुजय विखे 12-0 करणार म्हणतात, तर इकडे निलेश लंके सुद्धा तोच दावा करतात. त्यामुळे महिना 2 महिन्यावर असलेली विधानसभेची रणधुमाळी आजच अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. चला तर मग पाहूयात नेमकं कोणत्या मतदारसंघातून कोण कोणाविरुद्ध असणार आहे, कोणता पक्ष या मतदारसंघांवरती दावा करू शकतो, याचं विश्लेषण आज आपण करणार आहोत. एक नगर शहर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संग्राम जगताप विरुद्ध शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर असा सामना या ठिकाणी होण्याची दाट शक्यता. नगर शहरामध्ये अनिल भैया राठोड यांचा मुलगा विक्रम राठोड हे सुद्धा ठाकरे गटाकडून नगर शहरासाठी इच्छुक आहेत. त्यासोबतच काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे किरण काळे हे सुद्धा नगर शहरासाठी इच्छुक असतील. मात्र गेल्या काही दिवसांपासून विधानसभेच्या दृष्टीनं नगर शहरामध्ये अभिषेक कळमकर हे सुद्धा कामाला लागले. त्यानुसार संग्राम जगताप विरुद्ध अभिषेक कळमकर असा सामना होईल असं बोललं जातंय. 2019ला सुजय विखे पाटील यांनी अनिल भैया राठोड यांच्यासोबत दगाफटका केल्याची चर्चा झालेली होती. अनिल भैया राठोड यांचा 11,139 मतांनी पराभव झाला होता. हे 11,000 मतं विखे पाटील वळवू शकत होते. पुढील मतदारसंघ पारनेर, शरद पवार गटाकडून निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके विरुद्ध माजी आमदार विजयराव औटी किंवा मग भाजपकडून विजू औटी मैदानात येण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, लोकसभेला निलेश लंकेंच्या विरोधात काम करण्याची भूमिका घेतल्यानं विजयराव औटी यांची उद्धव ठाकरे यांनी पक्षातून हकालपट्टी केली होती. त्यामुळे सध्या विजयराव औटी हे नेमकं कोणत्या पक्षात आहे हे स्पष्ट झालेलं नाहीये. सोबतच विजू औटी जे सुरुवातीला निलेश लंके यांचे समर्थक होते ते आता निलेश लंकेंच्या विरोधात गेलेत. दोघांच्या मध्ये टोकाचे मतभेद झालेत. शिवाय निलेश लंके यांचे खंदे समर्थक असलेल्या राहुल झावरे यांना मारहाण केल्याप्रकरणी सध्या विजय औटी हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत. मग अशात विधानसभेला विजू औटी हे राणीताई लंके यांच्या विरोधात मैदानात येण्याची शक्यता आहे आणि त्यांना ताकद विखे पाटील पुरवतील अशाही चर्चा. 2019ला शिवसेनेचे विजयराव औटी विरुद्ध राष्ट्रवादीचे निलेश लंके असा सामना झाला होता. त्यात विजयराव औटी यांचा 59,838 मतांनी पराभव झालेला होता.
पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीगोंदा. भाजपचे बबनराव पाचपुते विरुद्ध घनश्याम शेलार असा सामना या ठिकाणी होऊ शकतो. मात्र तिसरा उमेदवार म्हणजे अनुराधा नागोडे या सुद्धा मैदानात असू शकतात. मुळात बबनराव पाचपुते यांची तब्येत सध्या त्यांना साथ देत नाहीये. अशात बबनराव पाचपुते हे विधानसभेला किती ऍक्टिव्ह होतात हे पाहण्यासारखं असणार आहे. मात्र बबनराव पाचपुते हे मैदानात नसले तरी त्यांच्या पत्नी किंवा मग मुलगा मैदानात येण्याची शक्यता. 2019ला बबनराव पाचपुते विरुद्ध घनश्याम शेलार असा सामना झाला होता. त्यात 4750 मतांनी घनश्याम शेलार यांचा निसटता पराभव झाला होता. त्यामुळे काँग्रेस या जागेवरती दावा करू शकतं. सोबतच अनुराधा नागोडे यांच्यासाठी अजित पवार गट आग्रही आहे. मात्र युतीत राहून पाचपुते यांना डावलून नागोडे यांना तिकीट देणं शक्य नाहीये. मग अशामध्ये नागोडे या बंडाच्या तयारीमध्ये दिसू शकतात. आता पुढील महत्वाचा मतदारसंघ आहे पाथर्डी शेवगाव. मोनिका राजळे यांचं तिकीट कापून इथे पंकजा मुंडे सुद्धा मैदानात येण्याची शक्यता आहे आणि ते आल्या तरी आश्चर्याचा धक्का बसायला नको. मोनिका राजळे यांचा मतदारसंघातील सिबिल स्कोर गेल्या काही दिवसांपासूनचा डाऊन असल्याचं बोललं जातंय. भाजप त्यांचे तिकीट कापून तेथून पंकजा मुंडेंच्या नावाचा विचार करू शकतात. त्यांच्या विरोधात सध्या एकच शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे यांचं नाव समोर येत आहे. 2019ला भाजपच्या मोनिका राजळे विरुद्ध राष्ट्रवादीचे प्रताप ढाकणे असा सामना झाला होता. त्यामध्ये प्रताप ढाकणे यांचा 14,294 मतांनी पराभव झाला होता. ओबीसी मतदार जास्त असल्यानं या ठिकाणी पंकजा मुंडेंचं नाव चर्चेत येऊ शकतं. पुढील मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. शरद पवार गटाचे रोहित पवार विरुद्ध मधुकर राळेभात मैदानात येऊ शकतात. हो, लक्षात घ्या, अर्थात रोहित पवार म्हणजे राष्ट्रवादीचे या ठिकाणी आमदार आहेत. इथून निवडून आल्यानं या मतदारसंघावरती अजित पवार गट सुद्धा दावा करू शकतात. रोहित पवार यांच्यासोबत असलेले मधुकर राळेभात यावेळी बंडाच्या भूमिकेत येऊ शकतात. ते अजित पवार गटाकडून उमेदवार असू शकतात. जामखेडमध्ये मोठे वलय असलेले प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी या मतदारसंघात अपक्ष उमेदवारी करून मोठी मते मिळवलेली होती. सध्या ते आमदार रोहित पवार यांच्यासोबत असले तरी सुद्धा प्राध्यापक राम शिंदे यांच्याऐवजी एक मातब्बर मराठा चेहरा म्हणून भाजपकडून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते किंवा मग अजित पवार गटाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. तसं झाल्यास पवार विरुद्ध राळेभात अशी लढत होईल. याशिवाय प्राध्यापक राळेभात यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत सुद्धा सुरुवातीपासूनच सलोख्याचे संबंध राहिलेत. हा मतदारसंघ अजित पवारांनी मिळवल्यास त्यांच्या पक्षाकडून सुद्धा राळेभात हे सक्षम उमेदवार ठरू शकतील अशी चर्चा सध्या जामखेडमध्ये जोरात सुरू आहे.
2019ला भाजपचे राम शिंदे विरुद्ध राष्ट्रवादीचे रोहित पवार मैदानात होते. राम शिंदे यांचा रोहित पवार यांनी 43,347 मतांनी पराभव केला होता. आता शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे राहुरी. शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे विरुद्ध शालिनीताई विखे यांचं नाव सुद्धा चर्चेत येऊ शकतंय. 2019ला प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजीराव कर्डिले असा सामना झाला होता. त्यात कर्डिले यांचा 23,326 मतांनी पराभव झाला होता. अशात आता विखेंना प्राजक्त तनपुरे यांचा बदला घेण्यासाठी विखे येथे शालिनीताई विखेंना मैदानात आणण्याची शक्यता आहे. लोकसभेचा मुलाचा झालेला पराभव आणि त्याला कुठे ना कुठे तनपुरे सुद्धा जबाबदार आहेत. तर कर्डिले यांच्यासाठी श्रीगोंदामध्ये सुद्धा चाचपणी सुरू आहे. तर अशी काही महत्वाची 6 विधानसभा मतदारसंघ होते जिथं संभाव्य कोणत्या लढती असू शकतायत त्याचे विश्लेषण आपण केलेलं आहे. उर्वरित 6 मतदार म्हणजे आज आपण दक्षिण बघितलंय, उत्तरेकडे कोण कोणाविरुद्ध असू शकतं आणि हे जे 6 विधानसभा मतदारसंघ सांगितलेत त्यामध्ये सुद्धा आणखी कोणाचं वेगळ्या उमेदवाराचं नाव पुढे येऊ शकतं का हे कमेंट करून कळवा. उत्तरेतील 6 विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण सुद्धा आपण लवकरच पाहणार आहोत. अशाच पद्धतीने प्रत्येक मतदारसंघातील लढती, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोण ऍक्टिव्ह असणार आहे या सगळ्या गोष्टींचे विश्लेषण आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.